Update India T V, हर खबर सच्चाई.
भद्रावती कराना सुख, शांती, समाधान लाभू दे, भाजप नेते अनिल धानोरकर यांचे बाप्पाकडे साकडे. विधानसभा निवडणुकीत अन्याय झाला असल्याचे शल्य, धानोरकरांची खंत. भारतीय जनता पक्षाचे धोरणात्मक व विकासात्मक कार्य पुढे नेण्यासाठी कटिबद्ध, अनिल धानोरकर यांनी मुलाखतीतून केले स्पष्ट. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणात्मक कार्यशैलीने प्रभावित होऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश घेऊन माजी नगराध्यक्ष तथा दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचे बंधू अनिल धानोरकर यांनी प्रखर हिंदुत्वाची कास धरली आणि आपल्या राजकीय वाटचालीला नवीन दिशा दिली. आज दिनांक एक सप्टेंबरला गणेश उत्सवानिमित्त अपडेट इंडिया टीव्ही न्यूजच्या प्रतिनिधीने त्यांचे भद्रावती येथील निवासी जाऊन भेट घेतली असता त्यांनी सर्व भद्रावतीकरांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या व अपडेट इंडियाशी बातचीत करताना आपण भूतकाळातील कटू अनुभवांना विसरून यापुढे नव्याने सर्वांचा विश्वास संपादन करून जोमाने जनकल्याणाची कामे करू आणि हे करताना कोणताही व्यक्ती, जाती, धर्म, पक्ष असा भेद करणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणाला, शिस्तीला अनुसरून अधिकाधिक लोककल्याणकारी कार्याला प्राधान्य देऊ असे अपडेट न्यूजशी बोलताना आवर्जून सांगितले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
आज या ठिकाणी अपडेट इंडिया टी व्हीसोबत जुळलेले आहेत या नगरीचे माजी नगराध्यक्ष अनिल भाऊ धानोरकर, ज्यांनी सलग दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस या प्रदीर्घ कालावधीमध्ये या भद्रावतीकरांची सेवा केलेली आहे. तद्वतच त्यांना प्रशासकीय आणि पूर्ण भद्रावतीतली खडानखडा माहिती आहे आणि या प्रशासनाच्या काळामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तो भद्रावतीचा विकास थांबलेला आहे. त्या विकासाला खऱ्या अर्थाने गती देण्याचं कार्य अनिल भाऊ धानोरकर करू शकतात. तर आजच्या या प्रसंगी, गणेशोत्सवाच्या प्रसंगी त्यांनी गणपती बाप्पाकडे काय मागणी केली आहे आणि या भद्रावती तालुक्याचं सुयश ते काय चिंतितात?
सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आज नगरपालिकेमध्ये प्रशासक जरी असला तरी काम करताना प्रशासकाला अडचणी येतातच, कारण नगरसेवक जे असतात ते वारंवार प्रशासकाकडे समस्या मांडत असतात. परंतु प्रशासक काम करत असताना बरेचदा काही असामाजिक तत्वसुद्धा त्रास देतात की जसं मी आता त्या दिवशी पाहिलं की जनावरांचा जो मोठा प्रश्न आहे, मोकाट जनावरांचा, त्या बाबतीमध्ये मी सी ओ मॅडमशी बोललो. त्यांनी सांगितलं की जनावरं पकडले असता काही सामाजिक संघटना येऊन त्या ठिकाणी ते जनावरं सोडायला लावतात. म्हणजे जे लोक जनावरं पोसतात आणि दूध काढले की सोडून देतात आणि पावसाळ्यामध्ये कसं असते की जमीन ओली असतात आणि डांबर रोड हा लवकर सुकतो, त्यामुळे जनावरं येऊन त्या डांबर रोडवरती बसतात. तर लोकांनी आपापले जनावरं सांभाळले पाहिजे. आणि कुत्र्यांच्या बाबतीत सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे, परंतु आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिल्लीमध्ये जो कुत्र्यांच्या बाबतीत प्रश्न चालू आहे की त्यांचं फक्त ऑपरेशन करता येते, त्यांना तीन दिवस जेवण खावण करून त्याच ठिकाणी सोडावं लागते, त्या व्यतिरिक्त कुत्र्याला दुसरं काही करता येत नाही. आणि नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लाईट बंद असतात, चेंबर फुटलेले आहे, साफसफाईचा प्रश्न असो, हे प्रश्न प्रशासकापर्यंत पोहोचत नाही. कारण की आता कोणी तक्रार करणारे नागरिक असतात ते सुद्धा नगरपालिकेत खूप कमी लोक जात असतात, त्याच्यामुळे थोडासा प्रश्न तर साफसफाई असो किंवा इतर बाबतीमध्ये पडलेला आहे. प्रशासकाच्या कार्यकाळात या सर्व गोष्टीचा अभाव आपल्याला दिसून पडते. आत्ताच मी त्या दिवशी पाहिलं की डोलारा तलावामध्ये मागील एक वर्षापासून सतत तिथले नळ काही भागातले चालू होते. तर मी सी ओ मॅडमला मॅसेज केला आणि कल्पना दिली आणि नगरपालिकेवर जो शेतकऱ्यांना त्रास होतो की त्यांचे पांदन रस्ते असो, शिव रस्ते असो, या सर्व अडचणी दूर करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये बावनकुळे साहेबांकडून चालू आहे. आणि शहराचा विकास करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाजपा सरकार पैसे देत आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये नुसतं स्वच्छता अभियानच राबवत नाही, तर त्या अभियानाकरता निधीसुद्धा उपलब्ध करून देत आहे. तर मग जिथं कुठंतरी चांगलं काम होत आहे त्या चांगल्या कामाच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी भाजपमध्ये भाजपा पक्षामध्ये सामील झालो.
कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीची सल आणि कुठेतरी झालेला अन्याय हा त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होतो आहे आणि परत नवीन उमेदीने, नवीन उत्साहाने ते परत एकदा आपल्या राजकीय कर कारकिर्दीची घोडदौड त्यांनी सुरू ठेवलेली आहे. असे हे अनिलजी धानोरकर यांच्याशी अपडेट इंडियाशी बातचीत केल्याबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद.
Update India T V जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारदीसह तालुका प्रतिनिधी लिमेश मानसवारे.